तुम्हाला 3DX आवडतं का पण?
3DX company तशी बरी म्हणायला.
म्हणायने चांगली आहे, एक नंबर.
LNT खासची.
LNT पण आता काय बोल नका मला तुम्ही.
LNT company बी खाशी, मशीन बी खाशी.
मग LNT घ्यायचं का?
LNT मध्ये नाही ना, LNT नाही, आता टाटाचं घ्यायचं. LNTच आहे ना आपल्याकडे पहिले.
मग JCB काय आले घरी?
31 लाखाला करा फायनल. साहेब किती? साहेब, साहेब काय 40 लाख म्हण.
मित्रांनो, तुम्हाला आज दाखवत आहे 3DX expert याची प्राईस. कोटेशन प्राईस 34,10,000, फायनल प्राईस 32,70,000. एक वर्ष वॉरंटी, एक वर्ष इन्शुरन्स, एक वर्ष वॉरंटी, 1% TDS, TCS, GPS system, music system, pipeline bucket, RTO extra charge कस्टमरकडून म्हणजे JCB घेणार त्यांच्याकडून घेतलं जाईल. अशा प्रकारे JCBची प्राईज आहे आत्ता 2024 फेब्रुवारी महिन्यात. तर मित्र, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे शरददाजी पाटोळे वरवंडीचे, त्यांना नवीन JCB घ्यायचा होता. तर आपले जोरी साहेब आले होते आज इकडं JCBचा व्यवहार करण्यासाठी. तुम्हाला या JCB व्हिडिओमध्ये संपूर्ण JCB कंपनीची माहिती व JCBची किंमत व JCBचे कोटेशन संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती देत आहे. तर आता मित्रांनो, तुम्हाला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फायनल
31 लाखाला करा फायनल.
साहेब किती?
साहेब, साहेब काय 40 लाख म्हणतील त्यांना.
नाही नाही, आता काय सांगितलं, असं नका बोलू खोटं.
मग खरं बोलतोय आम्ही. साहेब काय सांगतील, साहेबांचं काय धरून बसले तुम्ही? हा? साहेब म्हणतात 32,25,000.
तर मित्रांनो, आपले शरददाजी आता JCBचं कोटेशन कार्ड आहे. हे जुरी साहेब पण आले होते इकडे, हे पण आले होते आता. तर त्यांचं म्हणणं असं आहे का आपल्याला मशीन घ्यायचं आहे, त्यांनी दिले 32,25,000 कोटेशन. आपले पाटोळे दाजी म्हणते 31 लाख करा. आता हे काय चाललंय नेमकं, काय कसं करायचं जुरी साहेब, कसं करायचं?
त्यात नाही ना मग.
Ratnaprabha motor Sangamner JCB. आपलं मशीन होतं 2011चं, तेव्हा 25 लाखाला घेतलं. त्यात काही गुमळा झाला, 2-1 लाखाचा अफार तफार झाला तेव्हा. जाऊ द्या, जुनी गोष्ट होती, आता सगळं ऑनलाईन मध्ये दाजी.
हं.
आणि हे आता टाटाचा शिनेरी मशीन आहे, टाटा शिनेरी, ती घ्यायचं होतं त्यांना. त्यांना म्हणून JCB घेऊ.
नाही, आपल्याला टाटा का बेटा घ्यायचा आहे आता.
टाटा काय लागायचं माराय, सोन्याची कोंबडी देणार आहे, कोंबडी अंड देणार आहे कोंबडी.
मग द्यावं त्यांनी 31 लाखाला घेऊ आपण.
नक्की
हो, 31ला फायनल होता असलं तर कधी सांगा मला 2 दिवसात.
कसं करायचं साहेब?
म्हणा नाही होऊ शकत कधी. कंपनीलाच नाही, त्याला काय कॉब असतो 65,000 पर्यंत नाही होत त्याच्यात. मी ते पण तुम्ही डायरेक्ट म्हटले फायनल सांगा,
बाबा करा, नाही तर तिकडं पर्ची टाका.
नाही फायनल बरोबर ना.
म्हणून मी ती 32-25 सांगितली. नाही तर मी 5, 2 आणि 5 हजाराच्या कमी कोणत्याही डील मध्ये बसा होत नाही. मी का बोललो का, एक तुम्ही डायरेक्ट म्हणे त्याच्यावर बोलायचं, म्हणून मी डायरेक्ट शेवटची रक्कम सांगितली. नाही तर मी तुम्हाला लई खेळीत बसलो असतो तिथपर्यंत येण्यासाठी. नाही, जे आहे ते रीतसर सांगितलं. तुम्हाला काही येतं त्यात ते पण सांगून टाकलं लगेच.
तर त्यांना बकेट नाही घ्यायचं, बकेट आहे.
नाही, ते पण कबूल झालं ना त्यांना.
बकेट आहे आता, बकेटचं काय करा.
आता कोटेशन प्राईस 34,10,000, फायनल प्राईस 32,70,000. एक वर्ष वॉरंटी, एक वर्ष इन्शुरन्स, 1% TCS, GPS system, music system, pipeline bucket, RTO extra by customer, म्हणजे तुमच्याकडून घ्यायची पासिंग करायचा खर्च. अशा प्रकारे ते आपल्याला डिस्काउंट करून 32,25,000ला 49 HPचं 3DX expert machine देतात. तर तुम्हाला काय वाटतं, घ्यायचं नाही?
नाही दिलं 31ला तर घेऊ, नाही दिलं तर मग बदलून टाकू प्लॅन.
मी आता फायनल करायचं, तीन दिन नका आणू, मला कामं चालू आहे, पाऊस आलाय घरी, भट्टी इटे भिजतील मावाले.
मग घ्या फायनल करून, त्याला काय मग.
मग आता हे काय लावलं?
सांगितलं ना, फायनल सांगितलं.
याव हे वेळेस कोंबडीच्या व्यवहारावर कमी जादा करून राहिली.
नाही नाही, कोंबडी लावले जरा.
हा लाखाचं व्यवहार आणि ते ज्याच्यात हजार आणि 500 बोलून राहिले म्हणजे केव्हा कमी व्हायची ती? हा?
नाही.
आपले शरद शेट पटोळे त्यांचं LNT machine आहे, ते पस्तावले LNT घेऊन. आता आता म्हणते टाटा घ्यायचं. आता बरं कसे हातात आता म्हणते टाटा घ्यायचं, तोंड का म्हणलं पित्या त्याची. आता LNT ला पस्तावले, सांगा ना, तोंड जोडायचं मशीन घेतलं मला हव्या. आता
नाही नाही, LNT सारखं मशीन नाही, मी सांगतो.
आता कुठे गेलं ते दाखवा ना.
ते येर उकराय गेलंय आता.
ते रोकडीत का मग?
मग LNT सारखं मशीन कामाला एकच नंबर आहे.
नाही नाही, JCB घेऊन टाका, ते फायनल करून टाका, राहू नका करू. मला तिकडे पाऊस येईन, भट्टी बिजन माझ्या.
74 HP आणि 49 HP, उलट 49ला स्पीड जादा आहे.
मशीन हो. ऑलरेडी आता हे जे तुमचे जाधव आणि ते जे मशीन आहे ते कोणते? 49च दोन्ही पण, दोन्ही पण, दोन्ही पण दोघाय.
हा हा, जातो. दोन्ही म्हणजे दुसरं पण घेतलंय का?
मग दोन जाधव का दोन मशीन नाही का?
हा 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 हा, एकाच्या याला पोळीची पोकलँडची दाती एकाच्या बकेटला.
एक गणेश आणि एक सचिन. हा, बकेट हा, बरोबर आहे.
पोकलींची दात काय होतं, मशीन ॲव्हरेज देत नाही जरा येडे करून.
हो हो.
आम्ही मशीन वापरली, जेवढे दात जाडाचं गोसाय टकरी होती आणि मशीन ॲव्हरेज देत नाही, डिझेल खातं जादा पोकलीन दात ते.
कन्झम्पशन वाढत कारण की ते तुम्ही ताकद वापरते ना, म्हणजे थोडक्यात.
हां,
हा रेस होता, मशीन लोड होईल थोडक्यात.
हा हा हा, असं.
दात वापरताना आपण JCBची दात वापरायची, नाही तर ट्रॅक्टर घ्यायचा महिंद्राचा आणि नांगर लावायचं 10 इंची बारका आणि टाकायचं सोडून.
हम्म हम्म हम्म.
सचिन
पुढे टाकेल
कधी म्हटलं तुम्हाला? यांच्या आता तिसरा दिवस सलग.
शिल्लक आहे म्हणजे आता हेच मशीन जे आम्हाला अलॉटमेंट झालेली, आम्हाला हा एकूण अशा 34 मशीन झालेल्या अलॉटमेंट.
म्हणजे स्टॉकला आपलं सगळं
34 मध्ये आम्ही जे नाव देऊन फायनलाइज करणार ते मशीन आमच्याकडे येणार. एक्सपर्ट मशीन 34 येणार आहे आमच्याकडे.
34.
म्हणजे संगमनेरला नाही येणार थोडक्यात, रत्नप्रभाकडे 34 येणार आहे.
हम्म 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 हम्म.
मग फायनल झाल्यानंतर तुम्ही पुढं 8 दिवस का?
हा, मग पेपर बनणार, बिलिंग होणार आधी, मग पेपर आणि ते. त्याच्यात तुम्ही पहिल्याच रेंज मध्ये पाहिजे, पहिल्या दिवशी फोन उचलला पाहिजे, नाही तर आणखी एक दिवस बिलिंगला एक एक दिवस त्यातही जातो असं.
हम्म, हम्म.
काही जणांचे फोन नाही लागत अचानक.
आपले हे जोरे साहेब आहे ना, संगमनेर ratnaprabha motors, आता हे मॅनेजर झालेले. आता हे मॅनेजर आता ते विचारतात शरद दाजी त्यांना विचारतात, तुम्हाला कोणाला विचारतात? ते मॅनेजर त्यांना काय विचारतात? उलट तुम्हाला कोणाला घरात विचारायचं का मशीन विचारायचं तुम्हाला कोणाला घरातल्यांना घेऊ का नको बुवा?
नाही नाही, विचारायचे काय नाही, जर किंमत फायनल करीत असली तर काय.
तिने फायनल सांगितलं, तुम्ही सांगा ना तुम्हाला कोणाला विचारायचं घरामध्ये? हा, घरात नाही विचारायचं कोणाला, तुम्हाला काय विचारायचं आहे? हसा द्यावं नुसते. तुम्हाला 3DX आवडतं का पण?
3DX company तशी बरी म्हणायला.
म्हणायने चांगली आहे, एक नंबर.
LNT खासाची.
LNT पण आता काय बोलणार का तुम्हाला तुम्ही?
LNT company बी खास, मशीन बी खास.
मग LNT घ्यायचं.
LNT मध्ये नाही ना, LNT नाही, आता टाटाचं घ्यायचं. LNTच आहे ना आपल्याकडे पहिलं.
मग JCB काय आले घरी, त्यांना काय जेव्हा बोललो
हो, आता काय म्हणते काय नाही, तुला त्यांचा ना आपल्यावर तर करून टाकू. नाही तुला तर लय मोठा डिफरन्स राहिला तर मग नको आपल्याला.
व्यवहार जुळत डिफरन्स थोड्या आल्या ते करून घ्या मागं पुढं. आपलं कमिशन विमिशन काय नाही त्याला, आपलं कमिशन तुमच्यातलं तुम्ही लावून घ्या, काय लावायचं तुम्हाला आपलं कमिशन नाही तर काय वाद.
ते मग आता साईड येणार ना.
आता ते लोकांना काय आलंय, जुना JCB आला का द्यावा कमिशन द्यावा, तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला तर गपचिप कमिशन भेटा ड्रायव्हरला. तसं आपलं काय नाही, डायरेक्ट बोलून
नाही, तुम्हाला कमिशन घ्या एखादा.
नाही नाही आम्हाला कमिशन नका, आमचं खाल्लं होतं पण आता आम्हाला नाही घ्यायचं पण, कारण ते बरं नाही होत खाऊन. ज्यांनी खाल्लं त्यांनी खाल्लं, पण आता तुमचं बघा कमिशन विमिशन काय नाही.
मग घ्या फायनल करून.
बोला ना आता फायनल फायनल बोलू राहील ते.
फायनल त्यांच्याकडे सोडलं आणि तुमच्याकडे सोडलं आम्ही, मग पहा.
आता मी काय जोसेफ बॅमफोर्ड सर्कल नाही.
तुम्हीच विचारलं असं मागच इथं कोणतरी विचारलं होतं गावात तुमच्या, त्यांना नेऊन बघितलं आणि इकडे कॅन्सल केलं. कारण की काय आलं, तुमच्या इथं गावातले कोणतरी त्यांनी 27 ला मागितलं आणि तो 29 लाख मागला होता आधी.
28 फायनल.
हा, 28 फायनल म्हणलो, 28 कमी नाही काहीतरी असं आलं.
आपलं 2 11 कितलं जाईल
11च आहे म्हणले होती, जे 11 तर बांधलेलंच आहे.
10 लाखाच्या आत येणार
नाही, 10 तर सोडा तुम्ही, पण 11 तर बांधलेलं.
नाही बा, उदाहरण देतो, 10 लाखाच्या आत नाही येणार.
मग त्याला जीव लावलं पुरी सुरू.
10च्या आता येऊ येऊ लावलं आणि त्यालाच पॉलिश केली तरी चालेल.
हा.
मग साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला आहे ना एवढ्या 2 दिवसात सांगा काय होतं काय नाही.
नाही नाही, सांगाय.
नाही, तुम्ही 2 दिवसात आहे ना निर्णय फायनल होईल आम्ही.
सांगायलाच वेळ
उलट ते ते म्हणा पाहिजे ना.
किमतीत नाही होणार. कशाला बा तुम्हाला बऱ्याच किमतीसाठी तुमच्यामुळे इथं आलो घरी, एवढं एकत्र येऊन बसलो, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट फायनल पार हे करून सांगितलं.
किमतीसाठी.
पण ते काय तुम्हाला बिल द्यायचंय असं नाही.
नाही, लय मोठा फरक आहे त्या मशीनमध्ये काय मशीन लय बरंच फरक.
नाही, कंपन्या कंपन्यात फरक येणार शेवट आमची ॲबिलिटी तशी राहील. उद्या रिसेलला सुद्धा काढा आज.
मशीनमध्ये फरक आहे तेवढा. अहो, रिसेलचं फेका, रिसेलला कोण विकत वस्तू घेतली हो. हे आम्ही बाद झालेला आहे म्हणजे तरी आम्ही इकीन आता.
अहो, विचार केला जातो. ठीक आहे ना, म्हणजे आता तुम्ही ते व्हॅल्युएशन व्हायना, तुम्ही आता नाही तर तुमच्या आणि एक व्हॅल्युएशन असतं ना हो.
हा. अहो जाऊ दे, आमचं समजा झालं, LNT झालं आमचं समजा. आता यांचं दारा घ्या बरोबर ही किती आई एकदा घेतलं कोणी किती देणार?
त्यांचं त्यांनी जरी काढलं ना 17 बाट लगेच होतं.
रिक्षाचं कोण धरून बसले तुम्ही?
नाही, हा पण येईल आपले.
तुम्ही उद्या सकाळी म्हणा विकायचं, मी विकून घेतो, चला.
नाही ना, आपले आपण कर्ज काय आला करायचं?
आपण इतकीच नाही ना माणूस.
8 दिवसात मी मशीन नाही विकलं मग म्हणा.
नाही नाही, कर्ज काय आला करायचं म्हणजे आपलं हे आहे.
ही याच्यावर आपली चर्चा झाली नाही?
नाही, मग ते मला म्हणले.
त्यांना मी म्हणलं तुम्ही मला फक्त सांगा ना मला कधी काढायचंय, मी 15 दिवसात तुम्हाला
नाही, मी विकला तर काम पाहिजे ना तसं.
15 दिवसात म्हणलं तुम्हाला मोकळं करून देतो, बाहेर चर्चा नाही. हा व्यवहार आहे तुमच्या तुमच्या हिशोबाने.
आमचा आता व्हिडिओ झालेला आहे, आता आमचा व्यवहार पण झालेला आहे. चाललंय थोडाफार थोडाफार मागं पुढं मागं पुढं. किती फायनल तुम्हाला JCB आणायच्या वेळी तुमचा व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला, आपल्या JCBची डील म्हणजे व्यवहार करायचा व्हिडिओ कसा वाटला, एक कमेंट करून नक्कीच सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.